sankalp te siddhi doctor R A Kumbhar यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं क्रमशः वाचन करीत आहे. भाग आठवा, निसर्ग नावाचा गुरु. जंगल अजून संपले नव्हते. त्यामध्ये मोठा घाट लागला. घाटामध्ये वळणावळणाच्या रस्त्याने गाडी चालवताना बाबूला खूप मजा वाटत होती. उजव्या बाजूला उंचच उंच डोंगर आणि डाव्या बाजूला पाहताना भोवळ यावी अशी खोल दरी, सर्वत्र हिरवी कच्च झाडी, जमीन दिसतच नव्हती. अधूनमधून एखादा खळाळणारा प्रवाह रस्त्यातील फरशी खालून जायचा. कड्यातून फेसाळलेले पाणी रस्त्याच्या बाजूला पडायचे. वाऱ्याचा झोत आला की तुषार अंगावर यायचे. मस्त वाटायचं. उन्हाळा आहे असं वाटतच नव्हतं. आता रस्ता सपाटीला लागला होता, पण जंगल होतेच. कदाचित ते आरक्षित असावे. कुठेही मनुष्य वस्ती नव्हती. रस्त्याच्या कडेला एक करवंदाची जाळी दिसली. बाबूचे लक्ष गेले. काळ्या करवंदाचे घसच्या घस फांदी फांदीच्या टोकावर लगडले होते. बाबूने गाडी थांबवली. पळसाच्या पानाचे दोन द्रोण केले आणि भराभर ते करवंदे तोडू लागला. दत्ताजीरावही तोडू लागले. थांबा सर, मी तोडून देतो तुम्हाला, बाबू म्हणाला. तोडू दे बाबू मला. करवंदे तोडत तोडत दत्ताजीराव त्याला सांगू लागले, बालपण आणि शाळेतले दिवस आज आठवले बघ. शाळेला सुट्ट्या लागल्या की आम्ही गावातली सारी मुलं गुरं घेऊन रानात जायचो. शेतं मोकळी असायची, त्यामुळे गुरं कुठंही सोडली तरी कोणाची हरकत नसायची. तसं गुरांना हिरवं काही खायला नसायचं. ओढ्यातील डबक्यामध्ये राहिलेलं पाणी प्यायची आणि झाडांच्या सावलीमध्ये बसायची. मग आम्ही करवंद, जांभळं, आंबे झालंच तर एखादं मधाचं पोळं काढायचो आणि पोट भरून खायचो. जेवणाची गरजच नसायची. एवढा गोड आणि शुद्ध मेवा आज कुठे मिळतोय? तोही फुकट आणि शुद्ध स्वरूपामध्ये. एक महिनाभर गावातील सर्व मुलांची भूक आमचा डोंगर भागवत होता. दोन द्रोण भरून दोघांनी करवंदे तोडली. एका झाडाखाली खात बसले. खाता खाता दत्ताजीरावांनी बाबूला त्याच्या बालपणातल्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. कसलाही मोह नव्हता. मिळेल ते खायचं. शेतं आणि डोंगर भरपूर द्यायचे. अन्नधान्याची टंचाई नव्हती. गरजा खूपच माफक. वर्षातून एकदा नवी कपडे मिळायचे. खादीची चड्डी, पांढरा शर्ट आणि टोपी फाटली तरी घालायचोच. काही वाटायचं नाही. आंघोळ ओढ्याला किंवा विहिरीला. पोहण्यामध्ये सगळे पटाईत. तासन तास पोहायचो. साबण नावाचा प्रकारच माहीत नव्हता. आधुनिक जगापासून आम्ही खूप दूर गेलो होतो, परंतु सुखी होतो, समाधानी होतो. जाऊ दे, गेले ते दिवस. करवंदे खाऊन झाली होती. बाबूला पुढे जांभळाचे एक झाड दिसले.
त्यालाही खूप जांभळे लागली होती. बाबू सरसर झाडावर चढला, जांभळे काढली, पोट भरून खाल्ली. आता जेवण नको अशी अवस्था झाली. पुढे गेले तर आंब्याची झाडे दिसली, त्यावर पाडाचे आंबे दिसले. बाबूने पुन्हा गाडी थांबवली आणि दहा बारा पाडाचे आंबे काढले. किती गोड, किती खावे. दिवस कधी मावळला कळलेच नाही. अजून जंगल किती आहे याचा अंदाज येईना. एखादं वाहनही येईना. एखाद्या गावाची वस्तीची चौकशी कोणाकडे करायची? याच रस्त्याने पुढे जावे असा विचार करून बाबूने गाडीला किक मारली. गाडीचा आवाज पहिल्यापेक्षा खूपच मोठा वाटू लागला. अंधार दाटू लागला. कुठे निघालोय ते दोघांनाही कळत नव्हतं. नकळत भीतीही वाटत होती. बाबूने गाडी थांबवली. का रे? दत्ताजीरावांनी विचारले. सर, एक विचारू का? विचार की. आपण आज जंगलामध्येच मुक्काम करूया का? बाबूच्या या विचारण्यानं दत्ताजीरावांना फारसा धक्का बसला नाही, कारण त्यांचा जन्म अशाच एका डोंगरदऱ्यातील गावात झाला होता. जिकडे बघावं तिकडे डोंगर आणि तीन डोंगराच्या मध्ये त्यांचे गाव. बालपणही तिथेच गेले होते. पोरं पोरं मिळून कधी रानात झोपायला जायची. फरक एवढाच होता की शेजारी गाव असल्याने सुरक्षितता होती, पण इथे मात्र गावाचा मागमूस नव्हता. पण बाबूची कल्पना मात्र त्यांना भन्नाट वाटली. चल, चांगली जागा शोधूया. दत्ताजीरावांच्या या अनपेक्षित प्रतिसादाने बाबू हरखून गेला. बॅटरी घेऊन त्याने सपाट जागेचा शोध लावला. कदाचित यापूर्वी तिथे कोणीतरी येऊन गेले असावे असे वाटत होते, कारण तिथे आजूबाजूला काही वर्तमानपत्राची काही पाने पडलेली दिसत होती. त्याने ती साफसूफ केली. बॅगातून अंथरूण पांघरून काढले. खाली प्लॅस्टिकचा कागद टाकून त्यावर सतरंजी टाकली आणि बसले दोघेही. जेवणाची आज गरजच नव्हती. पौर्णिमा असावी किंवा जवळ आली असावी. स्वच्छ चांदणे पडले होते. दिवसच असावा असे वाटत होते, पण त्यामध्ये सूर्याची दाहकता नव्हती, तर चंद्राची शीतलता होती. झाडाझाडातून चांदण प्रकाश झिरपत होता. त्याच्या कबडशांनी जमिनीवर जणू सुंदर रांगोळीच काढली होती. झाडांची पाने चकाकत होती. नववधून डोक्यावर घेतलेला जरतारी घुंगटच जणू. दूर कुठेतरी एक तळे दिसत होते. जवळ की लांब याचा अंदाज येत नव्हता. त्याचा पृष्ठभाग पाण्याने आच्छादल्यासारखा दिसत होता. चंद्राचे त्यात प्रतिबिंब पडले होते. मंद वारा आला की तळ्याचा पृष्ठभाग हलायचा. छोट्या लाटा यायच्या. त्यामध्ये चंद्राचे प्रतिबिंब हेलकावे खायचे. लांबुळके दिसायचे. वातावरण एकदम शांत, नीरव शांतता. सारी प्राणीसृष्टी आपापल्या ठिकाणी झोपली असावी. दत्ताजीराव व बाबूला मात्र झोप लागत नव्हती. त्यांचे डोळे आकाशाकडे लागले होते. बाबू, हं, आकाश बघ. मी कितीतरी दिवसांनी बघतोय, तेही जंगलात येऊन. निसर्गाचं हे रूप जर मी पाहिलं नसतं तर मी काहीतरी गमावलं असं मला वाटलं असतं.
होय सर, आभाळ चांदण्यांनी कसं गच्च भरलंय. ग्रह, तारे, आकाशगंगा, चंद्र, धूमकेतू, विश्वाची निर्मिती हे एक गूढच आहे. हजारो वर्षापासून हे असंच आहे. असंख्य तारे आपणाला फक्त सूर्य माहीत, पृथ्वीला जवळ आहे व प्रकाश देतो म्हणून, चंद्र माहीत पृथ्वीचा उपग्रह म्हणून, आणि पृथ्वी माहीत ज्यावर आपण राहतो म्हणून. या सर्वांच्याच एक नियमितता आहे, त्यालाच आपण निसर्ग नियम म्हणतो. मानवाने ते पाळावे तशी अपेक्षा असते, पण कुठं पाळतो आपण ते? एवढ्या सुंदर निसर्गाचं आपण अक्षरशः वाटोळं केलेलं आहे. पृथ्वी आपल्याच बापाच्या मालकीची आहे असं समजून आपण वागू लागलो. पृथ्वीवर असणाऱ्या असंख्य जीवजंतूंचा मानवा इतकाच पृथ्वीवर अधिकार आहे याचा आपण विचारच करत नाही. जंगले तोडून घरं बांधतो, पाण्याच्या प्रवाहाचं गटार करतो, उद्योगधंदे वाढवून हवा प्रदूषित करतो, निसर्गावर अतिक्रमण करून जंगली प्राण्यांना आणि पक्ष्यांना आपण राहणंच मुश्किल करून टाकलंय. जंगलं तुटली आणि त्याच्या पुढे राहणं आणि अन्न याचा प्रश्न निर्माण झाला. शेवटी पोट आहे, मग ती घुसली मनुष्यवस्तीमध्ये. सर्वांचीच तारांबळ उडाली. पशुपक्षी कधीच निसर्ग नियमांच्या विरुद्ध वागत नाहीत, पण आपण वागतो. मग निसर्ग कधीतरी आपला बडगा उभारतो. अनेकदा आपण हे अनुभवलंय, पण एकही पाऊल मागे घेण्याची आपली तयारी नाही. कधी थांबेल हे सर? थांबणार तर नाहीच. हळूहळू पृथ्वीवरील सजीवसृष्टीच नाहीशी होईल. त्यात माणूस अगोदर जाईल, कारण त्याच्याजवळ प्रगल्भ मेंदू आहे पण प्रतिकारशक्ती नाही. हे सर्व मानवाला माहीत नाही अशातला भाग नाही, सगळं माहीत आहे. काही वैज्ञानिकांनी तसा इशाराही दिलेला आहे, पण आम्ही त्याकडे दुर्लक्ष करतो, कारण आमचं समाधानच होत नाही. शेवटी विनाश अटळ आहे. यासाठी आपण काय करू शकतो सर? हां, हा प्रश्न योग्य आहे. कोणी काय करावं हे आपण नाही सांगू शकत, मात्र आपणाला काय करता येईल हे ठरवता येईल. आता हेच बघ ना, दोन कपड्यानिशी आपण निघालो, एवढ्यावर आपलं भागलं की नाही? अधिक कपड्यांची गरज वाटली नाही. आंघोळ नदीवर, ओढ्यावर, विहिरीवर केली, साबण कधी वापरला नाही. काय कधी त्रास झाला आपल्याला? मिळेल ते प्रमाणशीर खाल्लं, साधं जेवण जेवलो, कधी आरोग्य बिघडलं आपलं? जमिनीवर झोपलो, ना पलंग ना गादी, पण किती छान झोप लागली. थोडक्यात काय, तर निसर्गाने जे आपणास दिले आहे ते आपण घेतलं, निसर्गाच्या विरोधात गेलो नाही तर सगळं सुरळीत चालेल. निसर्गानं मानवाची गरज भागेल एवढं दिलेलं आहे, पण त्याची हाव भागवण्यास ही पृथ्वी देखील पुरी पडणार नाही असं महात्मा गांधींनी सांगितलेलं आहे. पण लक्षात कोण घेतो? त्यामुळे आजची ही भयावह परिस्थिती आपण ओढवून घेतली आहे.
कुठेतरी खसप खसपसल्याचा आवाज आला. त्या दिशेने बॅटरी मारली तर मोठा साप, अजगरच असावं, भक्ष्याच्या शोधात निघालेलं. दोघांच्याही अंगावर काटा आला, पण ते स्तब्ध बसून राहिले. बॅटरीने त्याच्या हालचालींवर लक्ष ठेवले. हळूहळू सरकत सरकत ते निघून गेले. दोघांचीही झोप उडाली. मग कोल्हेकूई ऐकू आली. कधीतरी फडफड ऐकू यायची. हळूहळू सर्व काही शांत झालं. उरले फक्त चांदण्यांनी भरलेलं आकाश आणि चंद्रप्रकाशामध्ये न्हाऊन निघालेले जंगल. ते निरखण्यामध्ये म मगाशी वाटलेली भीती कुठल्या कुठेच निघून गेली. एकटक आकाश पाहण्यामध्ये दोघेही देहभान विसरले, निशब्द झाले. या कुशीवरून त्या कुशीवर व्हावे असेही त्यांना वाटले नाही. डोळा कधी लागला तेही कळले नाही. जाग आली ती कोकिळसहित अनेक पक्ष्यांच्या मधुर सुरांनी. संत तुकारामांचा अभंग आठवला. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती.